महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने जुनी पेन्शन, वेतन त्रुटी व राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या शासन स्तरावरील प्रलंबित मागणीकडे शासनाचे, विशेषतः ग्रामविकास विभागाचे हेतुता दुर्लक्ष होत असल्याबद्दल कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असल्याने आंदोलनाची सुरुवात म्हणून आज संपूर्ण राज्यभर जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती स्तरावर कर्मचारी काळ्या फिती लावून कामकाज करीत आहेत. सर्वात महत्त्वाची मागणी जुनी पेन्शन योजना याकडे 3 महिन्यापूर्वी शासनाने आश्वासन देऊनही अद्याप या योजनेला मूर्त स्वरूप दिलेले नाही. त्याचबरोबर वेतन त्रुटी अत्यंत जिव्हाळ्याच्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची ही मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. त्याचबरोबर लिपिकांची पदोन्नती स्तर कमी करणे, सुधारित कर्मचारी आकृतीबंध, पदोन्नतीने रिक्त पदे भरणे, परिचर वाहनचालक सेवा भरती नियमात दुरुस्ती करणे, अनुकंपामध्ये टक्केवारी वाढवणे, महाराष्ट्र विकास सेवा श्रेणी नियमात दुरुस्ती करावी, परिचर वाहन चालक यांच्या गणवेश धुलाई भत्ता वाढवून द्यावा अशा साधारण 30 प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज राज्यभर काळ्या फिती लावून जिल्हा परिषद कर्मचारी कामकाज करीत आहेत. या उपरही शासनाने याबाबत याची दखल घेतली नाही तर 9 ऑगस्ट क्रांती दिनादिवशी दुपारी 1:30 ते 2 या कालावधीमध्ये निदर्शने कार्यक्रम राज्यभर जिल्हा परिषद व पंचायत समिती समोर आयोजित केले आहे. त्यानंतरही शासनाने दखल न घेतल्यास याबाबत बेमुदत संपाची हाक दिली जाणार आहे. याच्या आंदोलनात राज्य सरचिटणीस जिल्हा परिषद कर्मचारी युनियन विवेक लिंगराज, डॉक्टर SP Mane, विभागीय संघटक जिल्हाध्यक्ष तजमुल मुतवली, कार्याध्यक्ष बसवराज दिंडोरे, सचिव विलास मसलकर, श्रीशैल देशमुख, महिला कार्याध्यक्ष स्वाती स्वामी, राजश्री कांगरे, मनीषा वास्ते, महानंदा कुंभार, वर्षा अवरदुर्ती, प्रतीक्षा कांबळे, अरुणा रांजणे, श्यामल काळे, निर्मला राठोड, संतोष शिंदे, उमेशदादा खंडागळे, विशाल घोगरे, राकेश सोडी आदींची उपस्थिती होती. या आंदोलनात जिल्हा परिषदेतील व पंचायत समिती स्तरावरील सर्व कर्मचारी यांनी आंदोलनात अग्रभागाने सहभाग नोंदवला होता. आंदोलनानंतरही मुख्य कार्यकारी अधिकारी मनीष आव्हाळे यांना याविषयी निवेदन देण्यात आले.